बंजारा समाज बांधव पांढरकवडा नायक सुभाष नागोराव राठोड महिला संघ व बंजारा समाज कर्मचारी संघटना व वसंतराव नाईक सामाजिक सेवा संस्था पांढरकवडाद्वारे तीज उत्सव साजरा. बंजारा समाज पांढरकवडा पांढरकवडा शहराचे नाईक श्री सुभाष भाऊ नागोरावजी राठोड व त्यांचे सहकारी कारभारी डाव व पांढरकवडा नगरीतील सगळेच सहकारी, पांढरकवडा नगरीतील नायक व महिला संघ व त्यांच्या सहचारिणी, पांढरकवडा नगरीतील संपूर्ण कर्मचारी, बंजारा समाज कर्मचारी संघटना व सामाजिक सेवा संस्था बंजारा पांढरकवडाच्या वतीने पारंपरिक उत्सव पांढरकवडा शहराच्या ठिकाणी साजरा करण्यात आला. पांढरकवडा नगरीतील उच्चशिक्षित नव तरुणांना व नवीन जनरेशनला बंजारा समाजाची संस्कृतीची ओळख व्हावी याकरिता दरवर्षी तीज उत्सव कार्यक्रम, बंजारा समाजाचे सगळेच कार्यक्रम, होळी, दिवाळी, जयंती, पुण्यतिथी अशा सगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचा भरमार या पांढरकवडा नगरीतील श्री सुभाष भाऊ राठोड नाईक व त्यांच्या सहकारी मंडळाकडून बंजारा संस्कृती जपण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याकरिता असे कार्य करणाऱ्या या सगळ्या मंडळींना खूप धन्यवाद, मनापासून शुभेच्छा व असे कार्यक्रम सदोदित करत रहा अशी सदिच्छा विजय भाऊ चव्हाण सामाजिक कार्यकर्ता यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
चाली र चाली चाली रे याळू वीर रामा चाली र हेरा कोणी माळा रे वीरा.
महाराज तसेच गोरुमाई पाणी नाही लोई रेडन चले गए तो लाखा गोर जंगी भंगी मुठू भुक्या हिरा राव रंजा गबरू गोरा बादल आला उदल वाल्या लवानी जयराम तोळाराम चव्हाण भीती नायकळ दर्गा नायकळ एनु सेन हार्द करन आता आमेले तो कोई नगरी नायक नायकळ कारभारी कारभार हसाबी हसाबण नसाबी नसाबण गायसाणी गायसाणी आणि सेज मारियाडी बहन भाई बहन गणगोत सगासरेना मग गोर राहुल भुकियारो जय सेवा. मार भाईयो मार भाई बहन गणगोत सगा नाळी नाळी संस्कृती जन्मे नाही, नाळी नाळी संस्कृती आज पूरे भारत भूमि में मनाय मावच. सभेती ज्यादा जर संस्कृती उदय कते हेमेलो तू भारत में हेमेलोच आणि भारतीय सर्वश्रेष्ठ संस्कृती जे कच उ संस्कृती सिंधू संस्कृती केरावच. आणि मग थोडकेसेम केवळ की तमार नाळ कतेन जुटरीच आणि तमार तीज त्योहार कतेन आयच. खास तुम तीज मांडे वासू आयचू की तीज काहीच. मग जना तांडे मै जाऊ करू मग हो आध्यात्मिक मन ग्यारू मग अध्यात्मेरो अभ्यास करतो तो जरा मार दादी मन नेहमी नेहमी एक वात दी टोमना मार दी मन केती ती काही झामरवटी घेतला वेदन से जप तार याडीर गीत ढूंढ, तार याडीर गीतेन वाच, तार याडीर गीत समज, तार से वाते उमई जपमेली करतानी मार दादी नेहमी एक वात के दिदी आणि वरोज आदर्श लेतानी मग जना तांडे मै निकळो याडी भेने जातानी जना मग भेटो जना समजो की तांडो काहीच तांडे संस्कृती काहीच साहित्य ती प्रकारे जे આપણે મૂલ્यांग दिखाव उभी एक साहित्य पण गोरमाटीरो साहित्य ही गोरमाटीर मौखिक साहित्यिक जे આપણે गीतेमाई साकी साक्तर आचकी ढावलो ढूंढ टेरो विया नात्रा एक त्योहारे माई जपमेलोच कोण धुंडेर गरज आजेर काळेर गरज. आज जर संस्कृती खतम वेगी तो तमाम खतम वे जाया, कारण की झाडेर जर मुळच खतम वेगी तो झाडे सुकायन वेळ लागे वाळची. तमाम कतरा भी मोठे हे जाया, तमाम कतरा भी प्रोफेसर डॉक्टर इंजीनियर बन जाया, पण समाजे सामू जर होटो परन न देखिया तो समाजेरो कोई वाली छे. धनमान गोरमाटीर शिकार हे तिजारीचं धनमान गोरमाटीर दिन दहाडे अन्याय अत्याचार बरोबर तमाम एक जाग आणू लागे एक जाग बेसणू लागे जना तमाम कुणसी तो भी निमते ती भळतेरिया एकमेकेर दुःख मांडतेरिया. आज हीच दुःख मांडे वासू एकमेकेन भळे सारू तिजेर तेवारी निमित्त हे गो पण तिजेर तेवारी गोरमाटी में आयो कते आणि तिजेर तेवार कहा गिदे ही बी जाणून लेणो काळेर गरज मार भाई मार भाई बहन गणगोत. तिजेरो तेवार डोकरी एक गीत बोलच डोकरी कनाई शाळेम कोनी गी बापू, डोकरी कनाई कुणसी युनिव्हर्सिटी कोनी गी, कुणसी कॉलेजम कोनी गी, पण डोकरी ओर गीदे माई कच, कुणसे देशेती आई सोनकी मोनारो दळ भीजे गो, काई काई सोदा लाई सोनकी मोनारो दळ भीजे गो, म मेहरगडेती आई सोनकी मोनारो दळ भीजे गो. मार भाई बहन गणगोत सगा सेणो, डोकरी ओर गीदे माई पाकिस्तानेर बलूचिस्तान नामेर जिल्हा माई मेहरगडेर वात केरी छ, जे कोणसी शाळेम कोनी गी, कोणसी कॉलेजेम कोनी गी, कोणसी विद्यापीठे माई डिग्री करन कोनी गी. वो डोकरी कनाई शाळेम कोनी गी, कोण काय.